अध्यात्माची ओढ असायला अनंत जन्माच पुण्य पदरी असावे लागत. हरिभक्त पारायण सागर महाराज बोराटे. करकंब येथे प्रतिवर्षाप्रमाणे गेल्या 38 वर्षांपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्री सिद्धनाथ मंदिर येथे श्री संत सावता महाराज, श्री संत नामदेव महाराज आणि परमपूज्य बजरंग तात्या महाराज यांचे समाधी सोहळ्यानिमित्ताने हरिभक्त पारायण सुदाम महाराज किसे यांचे मार्गदर्शनाखाली तिसर कीर्तन पुष्प गुंफताना हरिभक्त पारायण सागर महाराज बोराटे सांगत होते. निरूपणासाठी नामाचिया बळे न भिऊ सर्वथा या संत सावता महाराजांचा अभंग घेत आध्यात्मिक क्षेत्राची ओढ असायला अनंत जन्माच पुण्य पदरी असावं लागत सांगत अनेक प्रकारचे मित्र भेटतील, पण अध्यात्माची कास धरायला लावणारा मित्र भेटत आवश्यक आहे. प्रत्येकाला वाटत आधी आपलं चांगलं व्हावं मग दुसऱ्याच. पण संत असे परोपकारी आहेत, अवघाची संसार सुखाचा करीन की सर्वांचंच कल्याण करतात. त्यामुळे संतांची संगत धरा, जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात जे काही मिळवायचं आहे थोडं असलं तरी ते कष्टानं मिळवा. कष्ट करा, मेहनत करा. नाव कमवायला अख्खं आयुष्य जात, पण नावं घालवायला एक क्षण पुरेसा असतो. ब्रह्मस्नान, देवस्नान, मनुष्यस्नान आणि राक्षसी स्नानाच महत्त्व सांगत संत सावता महाराज यांनी आपल शेत कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी भूमिकेतून देवालाच भेटायला येण भाग पाडल. येथात प्रेम नामस्मरणावर होत हे जगाला पटवून देत संत सावता महाराज यांचे चरित्र सांगितले. अतिशय सुंदर गायन साथसंगत राम अनवते, बळीराम महाराज व्यवहारे, हनुमंत महाराज, श्रीहरी महाराज, लक्ष्मण कवडे, नाईकनवरे सर यांनी करत कीर्तनाला रंग चढवला. यावेळी करकंब आणि करकंब पंचक्रोशीतील भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्ताहासाठी वाफळकरवस्ती हनुमान मंदिर शिष्य परिवाराच्या वतीने रोख 1 लाखाची देणगीही देण्यात आली. अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी श्री सिद्धनाथ मंदिर ट्रस्ट आणि सद्गुरू बजरंग तात्या महाराज शिष्य परिवार अधिक परिश्रम घेत आहेत. चौथ्या दिवसांची कीर्तन सेवा कविराज महाराज झावरे महाराज यांची होणार असून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.